नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका आता नुकत्याच काही दिवसावर येऊन टेपलेल्या आहेत आणि याच अनुषंगाने जे मा-, अ, माजी नगरसेवक आहेत आणि जे इच्छुक उमेदवार आहेत ते आता आपल्याला काम करायला पाहायला मिळत आहेत आणि इच्छुकांची यादी आपल्याला भली मोठी दिसते आणि आता पाहायला मिळत आहे. एकंदरीतच आता माझ्यासोबत रुपेश मोरे आपल्या सोबत आहेत, जाणून घेऊया एकंदरीत आता ते सुद्धा या रिंगणामध्ये उतरणार आहेत. वसंत मोरे यांचे ते चिरंजीव आहेत. अ, दादा, काय सांगाल एकंदरीत की कोणते मुद्दे घेऊन आपण ही निवडणूक लढणार आहात?
ब मी प्रभाग क्रमांक चाळीसमधून इच्छुक आहे. तर ज्या आमच्या प्रभागाचे जे मुद्दे आहेत, लाईट असेल, पाणी असेल, ड्रेनेज असेल, रस्ते असेल, त्यानंतरनं जे उद्यान असतील, मुलांच्या क्रीडा क्रीडाविषयी प्रॉब्लेम असतील, त्यानंतरनं शिक्षणाचे प्रॉब्लेम असतील, हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही सामोरे जाणार आहोत निवडणुकीला.
अच्छा, बरं, एकंदरीतच या निवडणुकीच्या, अ, काळामध्ये आता तुमच्यासोबत जो युवक वर्ग असणार आहे तो तुम्ही कसा, अ, सोबत तुम्ही ठेवणार आहात आणि युवकांचे कोणते प्रश्न तुम्ही सोडवणार आहात?
तसं तर बघा, युवका युवकांमध्ये जर मी गेली ब प्रत्येक वर्षी मी युवकांसाठी काही ना तरी काहीतरी कार्यक्रम घेत असतो. तसंच त्यानंतर युवकांचे जे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न जसे असतील त्यांच्यासाठी क्रीडा, आमच्या इकडे सगळ्यात मोठा प्रश्न आहे जो क्रीडा क्रीडाविषयी, उद्यान असतील, परत एक मध्यंतरी बघायला गेलं तर आमच्या इथे एक तुम्ही बातमी पाहिली असेल, ज्या प्रभागातनं मी उभा राहतोय त्या प्रभागामध्ये अक्षरशः मुलं क्रिकेट खेळत असताना त्यांच्यावरती तिथल्या काही नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक केली. का तर कारण की इथं इथं इथले तरुण घडले नाही पाहिजे, इथं तोर तरुणांनी खेळलं नाही पाहिजे. यासाठी सर्वात पहिलं तरुणांसाठी जर काय असेल तर त्या प्रभागामध्ये सर्वात पहिलं आम्ही क्रीडा संकुलाची आम्ही तिथं उभारणी करणार आहोत. आणि त्यानंतरनं मुलांसाठी जे तरुण वर्ग आहे, ह्या तरुण वर्गांना आता तर तुम्ही बघायला गेलं तर कात्रज तलाव असेल, परत त्यानंतरनं आपला बा दत्तनगरला जे ऑल ऑलिव्ह सोसायटी आहे तिथं असेल, तर त्यांनी ज्या महाराष्ट्रातली सर्वात सुंदर अभ्यासिका असेल, असे महाराष्ट्रातली सर्वात सुंदर अभ्यासिका ज्या अभ्यासिकेला पुरस्कार भेटला अशी अभ्यासिका इथं उभारली आहेत, तशीच अभ्यासिका आपण त्या प्रभागात सुद्धा उभारणार आहोत, जे की तरुण वर्ग जो एम पी एस सी करत असेल, यू पी एस सी करत असेल, ह्या ह्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण तिथं काम करणार आहोत.
अच्छा, अगदी. अ, राजकारण म्हटल्याच्या नंतर तरुणांनी आलंच पाहिजे आणि त्यातल्या त्यात वसंत मोरे यांच्या राजकारणाचे धडे तर तुम्ही या ठिकाणी घेणारच आहात, तर या बाबतीत, अ, वसंत मोरे यांच्या नावाचा तुम्हाला किती प्रमाणात फायदा होईल, काय वाटतं याबाबत?
तसं बघायला गेलं तर ता तात्या दोन हजार सातपासून नगरसेवक आहेत. दोन हजार सातपासून आपण बघत गेलो तर दोन हजार सातपासून ते आत्तापर्यंत दोन हजार बावीसपर्यंत हे अपराजित नेतृत्व आहेत आमच्या कात्रजचं. तसंच त्याच त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आम्ही ह्या राजकारणात येणार आहोत. त्यांच्या नावाचा जो आम्ही लोकांपर्यंत जे त्यांचं नाव पोचलेलं आहे, घराघरांमध्ये त्यांचे कामं पोचलेली आहेत, त्यांच्या प्रत्येक गोष्टीतनं आम्ही घराघरात पोचलेलो आहे. तेच त्याच लोकांसाठी आता ज्या प्रभागातनं मी उभा राहतोय तो दोन हजार बारा साली त्यांचा प्रभाग होता, जो दोन हजार सतरा साली काही राजकारण्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी तो प्रभाग तोड तिथनं तोडला. त्या जनतेचे दोन हजार बारापासून ते आत्तापर्यंत जी काही त्यांचे त्यांचे अवस्था झालेली, जो प्रभाग तो अंधारात ठेवलेला आहे, त्या प्रभागाला आम्ही उजेडात आणण्याचं काम आम्ही करणार आहोत.
तुमच्यासमोर जे विरोधक असणार आहेत तर त्यांना तुम्ही कशा प्रकारे उत्तर देणार आहात?
त्यांना मी विकासाच्या कामातनं उत्तर देईल, माझ्या विकासाच्या मुद्द्यांवरतून उत्तर देईल आणि जे काही लोकांचे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याच्या माध्यमातून मी त्यांना उत्तर देईल.
तर नक्कीच हे होते आपल्यासोबत रुपेश मोरे, ज्यांनी सांगितलेलं आहे की युवकांनी राजकारणात आलं पाहिजे आणि एकंदरीत ज्या समस्या आहेत नागरिकांच्या त्या समस्येच्या मार्फत मी विरोधकांना उत्तर देईल आणि मोठ्या अभ्यासिका असतील किंवा जे प्रभागातील काही जे मोठे महत्त्वाचे जे प्रश्न असतील यामार्फत मी लोकांच्या घराघरात पोहोचेल असा त्यांनी विश्वास दर्शवला आहे. आता नेमकं निवडणुकीच्या रिंगणामध्ये तर ते उतरलेले आहेत आणि आता यावरच आता मतदार त्यांना कोणाच्या बाजूने कौल देणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.